बोलूही शकत नाही की मला 2 सेकंदासाठी असं वाटलं की ते बसलेले तिथे. Hey all, welcome to back my channel. आणि परत एकदा खूप दिवसानंतर मी आले आहे तुमच्यासमोर. आता तुम्ही म्हणत असाल इतक्या दिवसानंतर कसं काय, तो आता घरात इतकं सारे प्रोग्राम होतो. वास्तुशांतीची पूजा झाली, नामकरणाची पूजा झाली, परत नामकरणाचा प्रोग्रामही झाला आणि घराची शिफ्टिंग झाली. तर ह्या सगळ्यामध्ये मला वेळ फारच कमी भेटला, कारण की ऑफिस, जॉब आणि आता लवकरच मी माझा जो व्यवसाय 1 महिन्यासाठी बंद ठेवला होता तोही मी चांगल्या लवकरच लवकर स्टार्ट करत आहे. कारण की सगळ्याच गोष्टीत एक ॲट अ टाईम प्रोसेस करणं हे खरंच इम्पॉसिबल आहे. एक प्रत्येकाचा सेटअप असतो आणि त्या सेटअपनुसारच मला जावं लागतं, कारण की वन वुमन आर्मीसारखंच मला काम करावं लागतं. साईडलाच विलास हे आहेच नेहमी माझ्यासोबत, बट आम्ही दोघंच आहोत ज्यांना आम्ही सगळ्या गोष्टीचं ॲनालिसिस करून सगळ्या गोष्टी करतो. सो पॉईंट ऑफ the आजचा दिवस आणि आजच्या ब्लॉगचा विषय आहे माझे पप्पा. सो त्यांना जाऊन आज 3 वर्ष झाले, आमच्यामध्ये नाही येते. सो बट आजही मला असं वाटतं की पप्पा आहेत कुठेतरी, ती नेहमी माझ्या आसपास वावर करतात. माहीत नाही, सकाळचा दिवस सुरू झाला की माझ्या मोबाईलमध्ये एवढ्या साऱ्या त्यांच्या मेमरी, त्यांचे आवाज, ते भजन खूप प्रिय होतं त्यांना, ते मी इतक्या साऱ्या कॅप्चर करून ठेवल्या आहे ना की सकाळीचा पहिलं 6:30-5 जेव्हाही मी उठेल तेव्हा पहिले ते ऐकते मी. आणि ते ऐकल्यानंतर मला अशा प्रकारचं मंत्रमुग्ध आणि इतकं पॉझिटिव्ह एनर्जी येते ना की दररोज मला एक नवीन ऊर्जा भेटत असते. सो विषय असा होता की एवढं मोठं माझा प्रोग्राम होणार होता आणि ह्या प्रोग्राममध्ये पप्पा नसणार ही मला खंत खूप खूप अशी मनाला अशी पोखरून जात होती. सो मी असं काय करू की मला असं वाटत होतं की पप्पाही प्रेझेन्समध्ये राहावं. सो असंच मी थोडंसं सर्च करत राहिले. मला एक माझ्या फ्रेंड ऑफ फ्रेंडनी मला एक अशी आयडिया दिली की तू हा असा कर, तू ऑलरेडी काकांसाठी एवढी वेडी आम्हा सगळ्यांना माहिती म्हणे की ते होते तेव्हा तर होतीच आणि ते नाही आहेत तरी पण तू अशी प्रेझेन्स दाखवती की जसं काका आहेत आपल्यामध्ये. तर तिने मला ती सजेस्ट आयडिया दिली, कारण की मला सगळ्यात महत्त्वाचं आहे की माझी भावना खूप महत्त्वाची. मला व्हॉटेवर मला जग काय म्हणेल, मला लोक काय म्हणतील, मला हे काय म्हणेल, मला ते कधीच महत्त्वाचं नव्हतं. मला भावना आणि सरळ माझं मत मांडणं मला एवढंच जमतं, कारण की जे आहे ते स्ट्रेट फॉरवर्ड आपलं मत ठेवणं आणि साईडला होऊन जाणं आणि आपल्या अशा मनमोकळेपणे भावना व्यक्त होणं आणि आपल्या भावना जपणं. सो ती आयडिया मला तिची आवडली आणि फायनली मी ती एक्झिक्यूट केली. आता ती आयडिया काय आहे की नामकरणामध्ये पूर्ण नामकरण असतानाही सगळ्या अट्रॅक्शनमध्ये माझे पप्पा नसूनही सगळ्यांचे अट्रॅक्शन माझे पप्पा होते. काही काही लोक हे होते, मला माझ्या कानावर आलं की त्यांना ते आवडलं नाही म्हणे. आता मला सांगा, प्रत्येक मुलीला आपला बाप हा काय असतो, एक देवा आणि पांडुरंगप्रमाणे असतो. तुम्ही शरीराने जरी ते आपल्यासोबत नाही, आज तुमच्यामध्ये नाही आहे, तर तुम्ही त्यांची आठवण म्हणून जर तुम्ही तुमच्या जवळ त्यांना जपताय तर लोकांना प्रॉब्लेम काय येतो?
जिवंतपणे असताना आजकाल कोणी कोणाशी बोलत नाही, कोणी कोणाशी वैरी राहता, कोणी कोणाशी कॉम्पिटिशन करतं. तुम्ही असतानाही तर तसे वागता, ॲटलिस्ट गेल्यानंतरही तुम्ही कसं काय वागू शकताय? सो अशा काही गोष्टींवर मला कानावर आलं की ते असं दिसत होतं, म्हणजे जास्त नाही, एक पर्टिक्युलर हात बोटावर मोजतील अशी लोकं होते की ज्यांनी मला, त्यांनी नाही दिला, माहीत नाही की त्यांचा रिव्ह्यू होता की एकाच पर्सननी त्यांच्या बिहाफमध्ये मला एक हा दिला की असं आहे म्हणे, सोनाली, ते नव्हतं करायला पाहिजे तू. म्हटलं ज्या वडिलांनी माझ्या घराचे पाया रचले, ज्यांनी माझ्या आयुष्याचा पाया रचला, ज्यांनी मला जन्म दिला, तुम्ही जन्मदात्याला पासूनच्या आठवणीही माझ्यापासून हिरवून घेत आहेत. म्हणजे आज लोकं कशा प्रवृत्तीचे लोकं आज जगामध्ये आहे हा विचार करूनच मला खूप खूप असं विचित्र वाटलं. सो पॉईंट असा होता की नेमकं असं काय होतं की, आणि त्यात एक अशी गोष्ट होती की 99% लोकांच्या डोळ्यामध्ये भावनाक्षील मी पाणी पाहिलं. जेव्हा मी ते घालून पूर्ण कार्यक्रमामध्ये मिरत होते ना, सो ॲटलिस्ट मी प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये बघत होती की खरंच की त्यांनाही किती ब्लेसिंग वाटलं की खरंच मुलगी असावी तर हिच्यासारखी, की वडील नाही आहे पण वडिलाचं प्रेझेन्स हिने जपून ठेवलं. आता तो माझ्या भावनेचाच विषय होता की मी नाही सोडू शकत त्यांना. मी जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत त्यांना मी जपतच राहणार, भले त्या आठवणी का असाना. जिवंत होते तेव्हा तर मी जपतच होते त्यांना, पण आज ते नाही आहेत शरीराने, पण तरी त्यांच्या आठवणी जपत राहणार हे मला कुठेतरी सुखद धक्का देऊन जाते. शेवटी माझा पांडुरंग आहे ते, माझे जन्मदाते होते. सो नेमकं काय होतं असं की ज्यानी सगळ्या गोष्टींमुळे सगळ्यांचं असं सरप्राईज झालं. सो मी दाखवते तुम्हाला, मी ज्या दिवशी जी साडी घातली होती त्या साडीवर मी जे ब्लाऊज घातलं होतं, सो ते ब्लाऊज अशा प्रकारे मी डेकोरेट केलं होतं की ज्यांनी माझ्या वडिलाचा प्रेझेन्स माझ्यासोबत होता, त्यांची ब्लेसिंग माझ्यासोबत होती, त्यांचा वावर माझ्यासोबत होता आणि गुड टू सी असं होतं की माझे वडील नेहमीच माझ्या पाठीशी आहे. सो मी तुम्हाला शेअर करते, let me share. So हे आहे ते ब्लाऊज. माझा मोठा ब्लॉग जर तुम्ही बघितला, सॉरी, इंस्टाग्रामवर जाऊन जर छोटा ब्लॉग बघितला तर तुम्हाला नक्की समजेल की हे काय आहे. सो हे सुंदर असं ब्लाऊज होतं जे की सिम्पल, बघा ह्या ब्लाऊजमध्ये काहीच नाही आहे, नॉर्मल हे ते समोरूनही काहीच नाही आहे, असं सुंदरच आहे एकदम छानसं. आणि एक नॉर्मली आपण म्हणतो ना टचअप जो असतो तो टचअप पण नाही आहे, असं सिम्पल सोबरमध्ये मी ब्लाऊज केलं आणि त्यावर पप्पांचं असं एक आर्ट हे केलं. हे समोरूनही असं फक्त इथून हे मण्याचं आहे आणि सिम्पलचं आहे, काहीच नाही, म्हणजे इथे नॉर्मलच ब्लाऊज शिवलं आहे. आणि हे काठाचं, कारण की साडी ज्या प्रकारे होती त्याचे काठ हे मोती मणी आणि सगळ्यात म्हणजे मेन म्हणजे माझे पप्पा.
नेहमीच ते माझ्या पाठीशी आहेत, राहणार आहे आणि असणारच आहे. सो माझा मोठा एक ब्लॉग आहे, तुम्ही त्या ब्लॉगवर खरंच नक्की जाऊन बघा. कला स्पर्श फॅशन स्टुडिओ आहे, ज्यांना मी टॅग केलं आहे माझ्या इंस्टाग्राम IDवर. सो हा तो एक मोमेंट होता माझ्यासाठी की एक आसुरलेल्या मुलीची आपल्या वडिलासाठी असलेली एक छोटीशी हात की पप्पा आहात ना तुम्ही, सो तीच होती. आणि मला खरंच तुम्हाला मी सांगावंसं वाटतं की मी ज्यावेळेस हे सगळं घातलं आणि ज्या प्रकारे मी कार्यक्रमात फिरत होते ना, तुम्हाला एक सांगू शकत नाही, अक्षरशः मला वाटतही होतं की पप्पा आहेत माझ्यासोबत. सो तो मोमेंट माझ्यासाठी इतका बेस्ट होता की मी सांगूही शकत नाही कोणाला, बोलूही शकत नाही की मला 2 सेकंदासाठी असं वाटलं की ते बसलेले तिथे आणि ते मला बघताय. सो या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर वाटल्या मला तेव्हा की मी एक्सप्लेन नाही करू शकले, आईलाही नाही बोलू शकले आणि कोणालाच नाही बोलू शकते. त्यावेळेस माझी आई माझ्याकडे नुसती बघत होती की पप्पा आहेत. सॉरी बट सो त्यावेळेस सगळेजण, माझी बहीणही तिलाही खूप रडून आलं, पण तिने दाखवलं नाही. आणि भाऊही नुसतं शांत बसलेला होता. आणि सगळेच म्हणजे असं माझा भाऊ, बहीण, आई, वहिनी ह्या सगळेच गोष्ट असे बघतच होते त्यांना, कारण की त्यांना माहिती आहे आपण जर रडलो इथे तर ही खूप रडेल. सो त्या मोमेंटला त्यांनी कोणीच काही बोललं नाही, पण त्यांचे जे डोळे होते ते मला खूप काही सांगून जात होते. सो हेच नाही तर विलास हे जे आहे त्यांनी फर्स्ट टाईम जेव्हा हे बघितलं, सो माझीही नजर त्यांच्याकडे गेली आणि त्यांचे डोळे थोडेसे पाणावलेलेच होते की खरंच मामा जर आज असते ना तो माहोलच वेगळा असतो. सो हे एक युनिक आयडिया होती जी मला जपायची होती आणि त्यांचं प्रेझेन्स मला हवंच होतं, जो ते मी अशा प्रकारे त्यांचं प्रेझेन्स माझ्या कार्यक्रमामध्ये म्हणजे कार्यक्रमामध्ये मी उभा केलं. आणि खरंच सांगते की एका क्षणाला मला असं वाटलं की ते बसलेले आहे म्हणून. मला इतकं असं भरल्यासारखं आलं होतं ना की कुठे जाऊन आणि रडू मी, बट एक पर्टिक्युलर वेळ मी बाजूला ठेवला आणि प्रोग्राम पूर्ण मस्त आम्ही केला. आणि ही आठवण मला आयुष्यभरासाठी मला खूप सुखद धक्का देऊन जाणार आहे की माझे पप्पा माझ्यासोबत नेहमीच आहे, नेहमीच राहणार आहे आणि असणारच आहे. सो ही अशी युनिक आयडिया कशी वाटली तुम्हाला नक्की मला सांगा, कमेंट करा. आणि तुम्हाला अशी काही नवीन नवीन आयडिया हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. नेमके मी तुम्हाला ॲड्रेस नक्की पाठवेल की कोण आहे त्या आणि किती प्राईस घेता. तुमच्या रिजनेबल प्राईसमध्येच आहे, काही कॉस्टली नाही आहे, तुम्ही जसं म्हणशाल तसं. कारण की हवं तसं मॉडिफिकेशन त्या करून देता. खूप सुंदर अशी कल्पना आहे त्यांच्याकडे, कारण की जे स्वतःही कलास्पर्श असं फॅशन स्टुडिओ त्यांचा, खूप छान आर्ट करता. न्यूज बिगनिंग आहे, पण खूप सुंदर अशी बिगनिंग आहे त्यांची. सो नक्कीच तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवर जा, तिथे तुम्हाला दिलेलं आहे, आम्ही टॅग केला आहे एका ठिकाणी. सो कसा वाटला मला आजचा vlog नक्कीच सांगा आणि भेटू परत नवीन व्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय.